यावर्षी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी महिला, लहान मुलं या कॅन्डल मार्चमध्ये सहभागी झाले होते. खरोखरच आनंदाची बाब आहे. ज्या महामानवासाठी महामानवाला वेळ सुद्धा नव्हता, जेवण करायला सुद्धा वेळ नव्हता, त्या महामानवासाठी आज आपण आपला वेळातला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला. मी नवयुग पंचशील मंडळातर्फे सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी आपल्या गावातील पोलीस पाटील या ठिकाणी उपस्थित झाले. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी महामानवांना अभिवादन करावं.
वाढला ना, वाढला ना, ठीक आहे ना, ठीक आहे. वाढला, वाढला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की.
हॅलो.
याचप्रमाणे तिकडल्या पुतळ्याजवळून आलेले उपासक उपासिका यांच्या वतीने सुनील हे सुद्धा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतील.
आवाज आवाज कमी ना, आवाज. कोणतं?
तसेच या नवयुग पंचशील मंडळाचे जे कोणी कार्यकर्ते असतील त्यांच्या वतीने कृपा करून एका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करावे.
दादू, दादू, इकडे. फुलं
नाही, फुलंही नाही येत तिथं.
फुलं नाही येत ते. विशाल, फुलं होते ना?
जाऊ दे, तसंच घे.
तसेच महिला उपस्थित संघाकडून दोन महिला हे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करतील.
विजय असो, विजय असो.
जय असो, जय भीम.
तत्पूर्वी या महामानवाला अभिवादन करण्यासाठी आयुष्यमान रामभाऊजी अक्कड हे आपणासमोर 6 डिसेंबर या निमित्त एक गीत सादर करणार आहे. तरी कृपा करून सर्व महिलांना, बाल तथा बालिकांना मी विनंती करतो की त्यांनी कृपया महामानवांना अभिवादन करण्यासाठी कृपया आपल्या जागेवर त्या ठिकाणी.
सोडून गेला दुबळ्याचा वाली, सन 1956 साली. सोडून गेला दुबळ्याचा वाली, सन 1956 साली. भीमा तुझी बाळ झाली रानूमाळ, कसे कळेची फाटले आभाळ. 6 डिसेंबरची काळ रात्र आली, सन 1956 साली. सोडून गेला दुबळ्याचा वाली, सन 1956 साली. युहती दुःखाने जनता सारी, मावळा नेता भाग्यविधाता. कोटी कोटी लेकरे पोरकी झाली, सन 1956 साली. सोडून गेला दुबळ्याचा वाली, सन 1956 साली. दीन बापुडी पडली उन्हात, दुःख निवारण झाले जनात. कुणीला उरला अंबराखाली, सन 1956 साली. सोडून गेला दुबळ्याचा वाली, सन 1956 साली. दर्या किनारच्या चैत्यभूमीवर लोटला गोरेशा जनसागर. रडला सागर, दरा झाली ओली, सन 1956 साली. सोडून गेला दुबळ्याचा वाली, सन 1956 साली. सन 1956 साली.
त्यांना अभिवादन यांनी गीताच्या रूपात मोहोळकर यांनी या ठिकाणी आपल्याला आपल्यासमोर सादर केलं. खरंच त्या महामानवाचे सांगावे तितले गुण कमीच आहे. त्या महामानवानं आपल्यासाठी काय केलं? आपले स्वतःचे मुलं बाळं सर्व सर्व मरण पावले, तरीसुद्धा आपल्या जीवाची पर्वा न करता, आपल्या परिवाराची पर्वा न करता या आपल्या समाजाला सुटाबुटात आणलं. खरोखर एक वेळ मला एक या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक वेळ त्यांच्या रूममध्ये अभ्यास करत असताना रात्रीचे 9 वाजले होते. त्यांचा सेवक त्यांना म्हणत होता की साहेब, तुम्ही जेवण करून घ्या. साहेब म्हणत होते की मी नंतर जेवण करतो. त्यानंतर त्यांचा सेवक पुन्हा गेला, रात्रीचे 10 वाजले, पुन्हा गेला, साहेब तुम्ही जेवण करून घ्या. साहेब म्हणत, थांब, माझं थोडंसं लिखाण राहिलं, मी त्यानंतर जेवण करणार. त्यानंतर रात्रीचे 12 वाजले, तो सेवक पुन्हा गेला आणि बाबासाहेबांना म्हणाला, साहेब तुम्ही जेवण करून घ्या. साहेब म्हणत, हो मी करतो, तू आता घरी निघून जा, मी जेवण करून घेणार. तरी तो सेवक जात नसतो. आणि असं करता करता रात्रीचा 1 वाजते आणि 1 वाजता सुद्धा तो सेवक म्हणतो, साहेब तुम्ही जेवण करून घ्या, तुमचं जेवण खूप थंड झालं, तुम्ही जर जास्त अभ्यास केला तर तुमच्या जीवाला हानी होईल. साहेब म्हणत, नाही मी करतो, तू जेवण करून घे आणि निघून जा, मी तुला सांगितलं. साहेब मग तो सेवक म्हणतो की साहेब तुम्ही जेवले नाही तर आपला जो टॉमी आहे तो सुद्धा त्याने सुद्धा जेवण केलं नाही. तुम्ही फोटोमध्ये बघितलं असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जवळ एक कुत्रा असतो, त्याचं नाव टॉमी असते. तो त्यांच्याजवळ फोटो तुम्ही बघितलं असेल, तो टॉमी नावाचा कुत्रा सुद्धा जेवला नाही. तर साहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, ठीक आहे, तू म्हणतोस की बुवा त्याने जेवण केलं नाही, पण मला तुला एवढं सांगायचं आहे की तो आता मोठा झाला, तो आता मोठा झाला, त्यानं जेवण करून घ्यायला पाहिजे. हे शब्द त्या टॉमी नावाच्या कुत्र्याच्या कानी पडतात. तो कुत्रा जो असतो तो गेटवर बसलेला असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या रूममध्ये बसलेले असतात. ते त्यांच्या सेवकाला सांगतात की तो आता मोठा झालेला आहे, त्याने जेवण करून घ्यायला पाहिजे. हे शब्द त्या कुत्र्याच्या कानी पडतात. त्या कुत्र्याला वाटते की साहेबांना आपल्याला आदेश दिला. ते कुत्रं लगेच उठते आणि जेवण करायला लागते. मला एवढंच सांगायचं आहे की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शब्द हे सेवकाचे आणि बाबासाहेबांचे शब्द असतात. ते शब्द त्या टॉमी नावाच्या कुत्र्याच्या कानी पडतात आणि तो कुत्रा लगेच जेवण करायला जातो.
आपण एवढ्या वर्षाचे झालो, जे कोणी घरी असतील, ज्यांनी कोणी आपले मुलं घरी ठेवले असतील, ज्यांनी या रॅलीमध्ये सहभागी झाले असतील, आपण एवढ्या वर्षाचे झालो तरी पण आपल्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आपल्याला जे काही त्यांचा जीवनपट आहे हे अजून पूर्णपणे समजलेलं नाही. तरी आपण दरवर्षी कॅन्डल मार्च, 14 एप्रिल, 14 ऑक्टोबर असे वेगळे वेगळे सणवार साजरे करतो, पण कोण्या पद्धतीनं साजरे करावे हे त्या महामानवाच्या अंगात आपल्याला पुस्तकरूपी विचाराने आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यांच्या शब्दाने जर कुत्रे जर शिकू शकतात तर आपण तर एवढे मोठे महामानव, आपल्याला मानवदेव घडलेला आहे. या परीने या उक्तीनं जर वागले तर हे महामानवाला खरी उक्ती ठरेल, एवढेच मी या ठिकाणी नमूद करतो. व पुढील कार्यक्रम मी महिलांना त्रिशा या ठिकाणी देण्यात यावं असं मी आवाहन करतो.
ज्ञानाच्या अथांग महासागराला परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन. सकाळी सुद्धा खूप सुंदर असा उपासिका संघाने, उपासकांनी खूप सुंदर असं कार्यक्रमाचं नियोजन आयोजन केलं, आता सुद्धा आयोजन केलं आणि सर्वांनी त्रिशरण पंचशील घेऊन श्रद्धांजली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अर्पण केली. त्यानिमित्तानं का होईना आपल्यासमोर एक गीत गाण्याचा प्रयत्न करते, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं हा काळा दिवस आहे मान्य आहे, पण त्यांचं महापरिनिर्वाण झालेलं आहे.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्वांच्या मनात, सर्वांच्या डोक्यात अजूनही जिवंत आहेत. म्हणून की निसर्ग नियमाप्रमाणे साऱ्यांना अंत आहे, निसर्ग नियमाप्रमाणे साऱ्यांना अंत आहे. हे मरण चुकले ना कुणाला, मग तो गरीब की श्रीमंत आहे. काया जरी नश्वर असली तरी भीम माझा विचाराने जिवंत आहे, भीम माझा विचाराने जिवंत आहे. साऱ्यांवरी अपार हो, साऱ्यांवरी अपार बाबांचे उपकार, साऱ्यांवरी अपार बाबांचे उपकार. संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार, संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार. देहाने जरी आज हयात ते नाही, देहाने जरी आज हयात ते नाही, कार्य तयांचं हे जग सार पाही. कार्य कराया जरी हात त्यांचे नाही, देशाचा कारभार संविधान पाही. एकमेव घटनाकार हो, एकमेव घटनाकार ज्याने केला या उद्धार, एकमेव घटनाकार ज्याने केला या उद्धार. संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार, संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार. कोरलया काळजात बाबा तुमचं नाव, कोरलया काळजात बा भीमाचं नाव. तुमच्याच विचारांचा साऱ्यावर प्रभाव, करूया साकार हो, करूया साकार हा प्रगतीचा विचार, करूया साकार हा प्रगतीचा विचार. संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार, संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार, संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार. घात केला हो, कोटींचा बाप गेला हो, काळाने घात केला, बाप गेला, लई दुरून मी आले, अश्रूनी चिंब झाले, लई दुरून मी आले, अश्रूनी चिंब झाले. क्षणभर चिते जवळ राहू द्या, क्षणभर चिते जवळ राहू द्या, चेहरा बा भीमाचा पाहू द्या. क्षणभर चिते जवळ राहू द्या, चेहरा बा भीमाचा पाहू द्या. दादर किनारा आज रडतोया, माझा भीम सूर्य जळतोया. अनाथ केले आम्हा काळाने, अनाथ केले आम्हा काळाने. ही हाक दिली तुझ्या बाळाने, ही हाक दिली तुझ्या बाळाने. दर्शन घेण्या मला जाऊ द्या, दर्शन घेण्या मला जाऊ द्या, चेहरा बा भीमाचा पाहू द्या, चेहरा बा भीमाचा पाहू द्या. बातमी जेव्हा रे आली कानी, प्राण सोडला माझ्या बाबानी. जणू ही वेळ थांबली सारी, जणू ही वेळ थांबली सारी. दुःखाची लाट आज आली दारी, दुःखाची लाट आज आली दारी. धाडगावाचे काळाचे घाव आज चाहू द्या, काळाचे घाव आज चाहू द्या, चेहरा बा भीमाचा पाहू द्या, चेहरा बा भीमाचा पाहू द्या. हो आमची माय गेला न बाप, हो आमची माय गेली अन बाप, वेदनाचा उडाला थरकाप, वेदनाचा उडाला थरकाप. शेवट हा झाला बोधिसत्वाचा, झाला अंत घटना तत्वाचा. शेवट हा झाला बोधिसत्वाचा, झाला अंत घटना तत्वाचा. प्रणसंगीताला गीत गाऊ द्या, प्रणसंगीताला गीत गाऊ द्या, चेहरा बा भीमाचा पाहू द्या, चेहरा बा भीमाचा पाहू द्या, क्षणभर चितेजवळ राहू द्या. काळाने घात केला, हो कोटींचा बाप गेला, हो काळाने घात केला, कोटींचा बाप गेला. लई दुरून मी आली, अश्रूंनी चिंब झाली, क्षणभर चितेजवळ राहू द्या, क्षणभर चितेजवळ राहू द्या, चेहरा बा भीमाचा पाहू द्या, चेहरा बा भीमाचा पाहू द्या, क्षणभर चितेजवळ राहू द्या.
Good evening, everyone.
Good evening.
Shahid. I learn in fourth standard. Today I am here to speak a few words about Dr. Bhimrao Ambedkar. Dr. Bhimrao Ramji Ambedkar, famously known as Babasaheb Ambedkar. He is famous for face for Indian history. He was politic, economic, teacher, philosopher as well as social reformer. Dr. B.R. Ambedkar was the chief architect of the Indian Constitution. Thank you, Bharat. Thank you. Jai Hind, Jai Bharat.